Shree Swami Samarth. मित्रांनो, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवार द्वादशीच्या दिवशी करा चिमूटभर हळदीचा हा एक उपाय. भगवान श्री हरिविष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला त्वरित मुक्ती मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि मित्रांनो, आनंदाने तुमचे घर भरून जाईल. बनाल तुम्ही करोडपती. कारण मित्रांनो, यावेळी बुधवारी द्वादशीच्या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, जे की अनेक वर्षांनी आला आहे. म्हणूनच मित्रांनो, या दिवसाचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी हा चिमूटभर हळदीचा उपाय नक्की करायला पाहिजे. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवार द्वादशीच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचा फल मिळालाच आहे. जर तुम्ही देखील हा उपाय सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवार द्वादशीच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐका, त्यानंतर करा. तुम्हाला या उपायाचा फल नक्कीच मिळेल आणि या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असली तरी ते दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे. त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो. आणखी बरेच दोष असतात, काहीही असू शकते, परंतु तुम्हाला या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस द्वादशीच्या दिवशी हा चिमूटभर हळदीचा उपाय तुम्ही सर्वांनी करावा. मित्रांनो, आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, हा चिमूटभर हळदीचा उपाय कोणासाठी आहे? पहा, येथे थेट गोष्ट सांगायची आहे की हा चिमूटभर हळदीचा उपाय का केला जातो आहे. हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे कोणतेही मोठे काम आहे जे होत नाही आहे तर त्या कामासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री हरी विष्णू यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही माता बहीण जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी, घरात धन समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत आहे, तर घरातील मोठ्या माता बहीण यांनी हा चिमूटभर हळदीचा उपाय विशेष करून करावा, कारण माता बहिणी घराची लक्ष्मी असतात. आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फल खूप लवकर मिळते आणि खूप मोठे होऊन मिळते.
त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मूल असो. ज्याला हा चिमूटभर हळदीचा उपाय समजला आहे त्याने हा उपाय द्वादशीच्या दिवशी नक्की करावा, त्याला या उपायाचे फल खूपच लवकर मिळेल. कारण सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवारी माता लक्ष्मीजी खूप सहजपणे प्रसन्न होतात. तर चला आता आपण समजून घेऊ की हा चिमूटभर हळदीचा उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे. पहा, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवारी हा चिमूटभर हळदीचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी, प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळाचा वेळ खूप लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो, किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असतो, जेणेकरून आपल्याला उपाय करण्यासाठी योग्य वेळेची माहिती मिळावी. तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाचा एक वेळ संध्याकाळचा असतो, संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही उपाय केल्यास तुम्हाला त्या उपायाचे फल नक्कीच मिळेल. संध्याकाळी सहा ते सात दरम्यान तुम्ही हा चिमूटभर हळदीचा उपाय करू शकता. आता खूप लोक येथे हा प्रश्नही नक्की विचारतील की आम्ही तर नोकरीला जातो, आम्ही ड्युटीवर जातो आणि येण्यास उशीर होतो, तर त्या परिस्थितीत काय करावे? पहा, त्या लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या प्रदोष काळात करत असाल आणि येण्यास उशीर होत असेल, जसे की सात वाजेपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तर तुम्ही सात किंवा रात्री आठ वाजेपर्यंतही उपाय करू शकता, तरीही चालेल. आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता, कारण सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवार हा दिवस वर्षभरात एकदाच येतो. म्हणून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल हा उपाय नक्की करा. फक्त प्रयत्न करा की तो वेळेतच करावा, पण कोणत्याही कारणामुळे तो न करू शकत असाल तर थोडा उशीर होऊनही करू शकता. तुम्हाला उपायाचे फल नक्की मिळेल. जेव्हा बुधवारचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त चिमूटभर हळदीचा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनात धन वैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता, आर्थिक तंगी चालू असते, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही. तुम्ही मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळविण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता. कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय या बुधवारी नक्कीच करायला हवा. चला जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल. पण त्याआधी एक प्रार्थना, जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुम्हाला कधीही धनाशी संबंधित कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवणार नाही. आजचा हा व्हिडिओ खूपच खास असणार आहे, कारण बुधवार द्वादशीच्या तिथीला केल्या जाणाऱ्या तीन विशेष उपायांबद्दल आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले जाईल.
हे उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. या उपायांमध्ये तुम्हाला धनप्राप्तीचे उपाय सांगितले जातील, तुमच्या मनोकामना पूर्ण करण्याचे उपाय सांगितले जातील आणि जीवनातील कोणत्याही प्रकारच्या संकट किंवा समस्यांना दूर करण्याचे उपायही सांगितले जातील. चला जाणून घेऊया पहिला आणि सर्वात खास उपाय. या उपायासाठी तुम्हाला सर्वात आधी एक चिमूटभर हळद आणि दोन लवंग आवश्यक असतील. आता ही एक चिमूटभर हळद आणि दोन लवंगांचा उपाय तुम्ही तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवार द्वादशीच्या दिवशी करून घ्या. करोडपती होण्यास वेळ लागणार नाही. तर होय मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास आहे, कारण बुधवार द्वादशीचा असा उपाय तुम्हाला सांगितला जात आहे जो तुम्हाला हळदीने करायचा आहे. या उपायामुळे धनाचा तुमच्या घरात वर्षाव होऊ लागेल आणि धन संपत्ती तुमच्या घरात वाढू लागेल. माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर बरसत राहील. हळद जी पाहायला साधारण दिसते आणि तुमच्या स्वयंपाकघरात सहज मिळते, ती तुमचे धन वाढवेल, तुमच्या घरात धन आणेल आणि तुमच्या धनात वाढ करेल. कारण हळद श्री हरी विष्णूंशी संबंधित आहे. ती सुख आणि सौभाग्याला आकर्षित करते, धनात वाढ करते आणि धन वेगाने वाढवण्याचे कार्यही करते. आता ज्यांच्या जीवनात किंवा ज्यांच्या घरात पैशाची कमी वाढत आहे, पैसा येत नाही आणि पैशाबाबत खूप समस्या होत आहे, त्यांनी हळदीशी संबंधित उपाय नक्की करायला हवेत. हळद तुमच्या जीवनात त्वरित पैसा आणते आणि अचानक तुम्हाला धनवान बनवते. तसेच जेव्हा हळदीचा उपाय केला जातो तेव्हा तुमच्या कुंडलीत बृहस्पती खूप मजबूत होतो. बघा, जेव्हा तुम्ही तुमच्या कुंडलीत बृहस्पती मजबूत करता तेव्हा समजा की कधीही तुमच्या जीवनात पैशाची कमी होत नाही, तुमच्या तिजोरीत धनाची कमी होत नाही. द्वादशीचा जो दिवस असतो तो देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णूंना समर्पित असतो. या दिवशी भगवान विष्णूची पूजा अर्चना केल्याने आणि हळदीचा हा उपाय केल्याने असा समजा की रातोरात तुमच्या घरात धनाची वर्षा होऊ लागेल आणि तुम्ही तुमच्या जीवनात महाधनी आणि महाकोटीश्वरी बनाल. जीवनात सुख येऊ लागेल. आता तुम्हाला सांगते की जसे तुम्ही तुमच्या कुंडलीत बृहस्पती मजबूत करता, तुम्हाला धन, सुख, वैभव हे सर्व काही सहज मिळते. जीवनात तुम्ही इतकी प्रगती करता की मागे वळून पाहण्याची गरज भासत नाही. दिवसागणिक तुम्ही यशाच्या पायऱ्या चढत जाता. चला पहिल्या उपायाची चर्चा करूया. पहिला उपाय सांगते, तो केल्याने धन संपदा तुमच्या घरात येईल, सुख समृद्धीत वाढ होईल आणि तुमच्या घरात इतक्या वेगाने पैसा येईल की तो सांभाळणे अवघड होईल. कारण येथे थेट श्री हरिविष्णूंना प्रसन्न करता येते आणि जसे तुम्ही श्री हरिविष्णूंना प्रसन्न करता, माता लक्ष्मी तुमच्यावर तत्काळ प्रसन्न होते. श्री हरिविष्णूची कृपा मिळवणे म्हणजे माता लक्ष्मीची कृपा आपोआप मिळणे.
तर करायचे काय? बुधवारच्या दिवशी प्रयत्न करा की पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. जर पिवळे कपडे नसतील तर हलके रंग जसे की पांढरा किंवा गुलाबी रंग परिधान करू शकता, परंतु द्वादशीच्या दिवशी पिवळा रंग सर्वोत्तम मानला जातो. हळदीचा कोणता उपाय करायचा आहे ज्यामुळे तुमचे भाग्य चमकेल, झोपलेले नशीब जागेल आणि तुमच्या हातात रातोरात पैसा येऊ लागेल? तुम्हाला पिसलेली हळद घ्यायची आहे. द्वादशीच्या दिवशी स्नान वगैरे केल्यानंतर पिसलेल्या हळदीमध्ये थोडेसे पाणी टाकून त्याची घट्ट पेस्ट बनवायची आहे. आता सर्वप्रथम तुमच्या घराच्या मंदिरात बसा, श्री हरी विष्णूंसमोर एक देशी तुपाचा दिवा लावा. जो हळदीची पेस्ट तुम्ही तयार केली आहे त्याचा तिलक श्री हरी विष्णूंना लावा. हळदीचा तिलक लावल्यानंतर श्री हरी विष्णूची पूजा अर्चना करा जशी तुम्ही नेहमी करता. त्यानंतर हळदीचा तिलक तुमच्या कपाळावर आणि मनगटावर लावा. श्री हरी विष्णूंना प्रार्थना करा की माझे भाग्य चमकवा, माझे नशीब जागवा आणि तुमची कृपा माझ्यावर बरसा. इतके म्हणा आणि लक्षात ठेवता आले तर हा मंत्र म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. बस इतकेच बुधवारच्या दिवशी करा. हळदीच्या या उपायाने श्री हरी विष्णूची कृपा मिळू लागेल आणि तुमचे सर्व काम होऊ लागतील. जितकीही अडचण तुमच्या कामात येत आहे ती अडचण दूर होईल. पैसा तुमच्या घरात रातोरात येऊ लागेल जसेच तुम्ही या उपायाला प्रारंभ कराल. सर्वप्रथम जर तुमच्या घरात किंवा आजूबाजूला कुठेही नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती असेल तर ती लगेच दूर होईल. जिथे हळद असते तिथे अशा गोष्टी थांबत नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे नजरदोषही दूर होईल. आणि जसे हळदीचा हा उपाय कराल तुमच्या कुंडलीत बृहस्पती खूपच मजबूत होईल. तर जीवनात सुख, समृद्धी, धन, वैभव सर्व काही तुम्हाला खूपच सोपेपणे मिळेल. हळदीचा हा उपाय अत्यंतच उत्तम आहे. ज्यांनी हे केले आहे त्यांना याचा लाभ मिळालाच आहे. ज्यांनी नाही केले त्यांनी हे प्रत्यक्ष करून पाहावे आणि स्वतः त्याचा चमत्कार अनुभवावा. फक्त खरी श्रद्धा ठेवून हा उपाय करावा. तर पहिला उपाय झाला. आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया. बघा, दुसरा उपाय त्यांच्यासाठी आहे ज्यांच्या हातात पैसा टिकत नाही. जे म्हणतात की धनाची बर्बादी होत आहे, पैसे मिळवण्यासाठी खूपच त्रास होत आहे, फिजूल खर्च खूप होत आहे. तर बुधवार द्वादशीच्या दिवशी तुम्ही हा दुसरा उपाय हळदीने करा. यामुळे फिजूल खर्च पूर्णपणे थांबेल, घरात पैसा येईल, राहील, टिकेल आणि धन संपदा तुमच्या घरात कमी होणार नाही. दिवसागणिक तुमच्या घरात पैसा आणि धन संपदा वाढतच जाईल. आता बघा, आपण आधीच सांगितले आहे की हळद पैसा ओढण्याचे आणि धन वाढवण्याचे कार्य करते, कारण हळद खूपच शुभ असते. हळद श्री हरिविष्णूंशी संबंधित आहे म्हणून ती धन वाढवतेच. तुम्ही पाहिले असेल की श्री हरिविष्णूच्या पूजनात हळद घेतलीच जाते. हळदीशिवाय कुठे ना कुठे त्यांचे पूजन अपूर्ण राहते. आता तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यात थोडेसे पाणी टाकून त्याचा थोडा पातळ पेस्ट करायचा आहे, जास्त घट्ट नाही, थोडा पातळच करायचा आहे. आता या हळदीच्या पाण्याचा शिडकावा तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरात करायचा आहे.
जितकेही रूम्स, अंगण, ओटा आहे, सगळीकडे हळदीच्या पाण्याचा शिडकावा करायचा आहे. शिडकावा करताना मनात असा विचार करायचा आहे की आता माझ्या घरात सर्व बाजूंनी पैसा येईल, धनाची वर्षा होईल, कारण आता श्री हरी विष्णू माझ्यावर प्रसन्न आहेत, असे तुम्हाला विचार करायचे आहे. बघा, जेव्हा तुम्ही हळदीचा हा उपाय कराल, श्री हरी विष्णूचे ध्यान कराल आणि हळदीच्या पाण्याचा शिडकावा कराल, तर तुमच्या घरात कोणताही दोष किंवा नजर दोष तात्काळ दूर होईल. पैसा जो कोणत्या तरी दोष किंवा नकारात्मक ऊर्जेमुळे येत नव्हता, आता येऊ लागेल. जसेच हा उपाय तुम्ही कराल, पाहाल की पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. पैसा सतत तुमच्या घरात येईल, धनाची वर्षा होईल, श्री हरी विष्णूची कृपा बरसेल आणि महालक्ष्मीची कृपाही बरसेल. हा हळदीचा उपायही अत्यंत उत्तम आहे, तो नक्की करायला हवा. आता बघूया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. हळदीचा हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, सकाळ, संध्याकाळ, दुपार, कधीही हा उपाय केला जाऊ शकतो. तर दोन उपायांबद्दल बोलून झाले. आता तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया जो हळदीशीच संबंधित आहे. बघा, तिसरा उपाय तुम्हाला सांगणार आहोत, हा तुमच्या भाग्याला संपूर्ण साथ देईल. भाग्य मजबूत होईल, तुमच्या कुंडलीत बृहस्पती अत्यंत उत्तम होईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जीवनात सर्व काही मिळेल, धन, यश, वैभव, सुख, समृद्धी सर्व काही तुमच्या जीवनात आपोआप येऊ लागेल. तुम्हाला कधीच विश्वास बसणार नाही की कसा तुमच्या जीवनात हा चमत्कार होत आहे. तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला इथे गाठ असलेली हळद घ्यायची आहे. गाठ असलेली हळद कुठे मिळेल? सामान्यतः ती तुम्हाला अनेक दुकानांमध्ये मिळेल, जिथे राशन वगैरे सामान मिळतं, नाहीतर पूजापाठाचं सामान जिथे मिळतं तिथे तर मिळेलच. तर पिवळी हळदीची गाठ घ्या आणि तिची माळ बनवा. आता रेडीमेड माळाही मिळते हळदीची, तुम्ही रेडीमेड सुद्धा घेऊ शकता. बुधवारच्या दिवशी हळदीची माळ तुमच्या घराच्या मंदिरात श्री हरी विष्णूंच्या जवळ ठेवावी किंवा टांगावी. फक्त बुधवारच्या दिवशी हा उपाय करा, सकाळी किंवा संध्याकाळी. जसेच माळेचा हा उपाय कराल, पैसा इतक्या वेगाने वाढेल की तुम्ही कल्पना देखील करू शकणार नाही. जसे उपाय करता, हळदीची माळ बुधवारच्या दिवशी तुमच्या घराच्या मंदिरात टांगता, असे समजा की सर्व प्रकारचे सुख तुम्हाला मिळतं. आता हळदीची माळ टांगायची कशी? तुम्ही ती कपड्यात बांधून टांगू शकता किंवा तशीच टांगू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये हळदीचे असे उपाय तुम्हाला सांगितले गेले आहेत. हे योग्य पद्धतीने आणि पूर्ण श्रद्धेने करा, जसे आम्ही सांगितले आहे. तुमच्या भाग्याला चमकण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. हा खूपच उत्तम उपाय आहे. श्री हरी विष्णू आणि महालक्ष्मीवर पूर्ण विश्वास ठेवा आणि हा उपाय करा, चमत्कार नक्कीच होईल. श्री हरी विष्णू तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करतील, तुमची मनोकामना कितीही मोठी असो. त्याचबरोबर श्री हरी विष्णू आणि महालक्ष्मीला प्रार्थना करते की तुमची जे काही इच्छा आहे ते लवकर पूर्ण करावी आणि तुम्हाला ते सर्व काही मिळावे जे तुमच्या जीवनात आवश्यक आहे.
मित्रांनो, शत्रूंपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि धनप्राप्तीसाठी मिरचीचा असा उपाय सांगणार आहोत जो करताच तुम्हाला शत्रूंपासून सुटका मिळेल. तुमचे शत्रू शांत होऊन जातील आणि कितीही प्रयत्न केले तरी ते तुमचे काहीच बिघडवू शकणार नाहीत. आजच्या काळात प्रत्येक तिसरा माणूस आपल्या शत्रूंमुळे त्रस्त आहे. काही लोकांचे शत्रू गुप्त असतात तर काहींचे शत्रू उघडपणे समोरून असतात. काही लोक असे असतात जे समोरूनच तुमच्यावर वार करतात, तुम्हाला शिव्याशाप देतात आणि तुमच्याबद्दल वाईट विचार करतात, ज्याबद्दल तुम्हाला ठाऊक असते की हा व्यक्ती माझा शत्रू आहे. तरी काही लोक असे शत्रू असतात जे चेहऱ्यावर खूप चांगले वाटतात पण पाठीमागे नेहमी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असतात. त्यांच्या विचारांचा परिणाम कधीतरी तुमच्या जीवनावर असा होतो की घरात धनाची बर्बादी सुरू होते, घरात अनेक दुःख आणि कष्ट वाढू लागतात. आता तुम्हाला सांगते की शत्रुमुक्तीसाठी लाल मिरचीचा जो उपाय सांगितला जातो तो तुमच्याही शत्रूंना शांत करेल आणि तुमचे काहीही बिघडवू शकणार नाहीत. शत्रू अगदी शांत होऊन जातील. शत्रू कितीही ताकदवान असो किंवा तुमचा शत्रू कितीही मोठा असो, त्याने कितीही प्रयत्न केला तरी तुमचे काहीही वाईट घडू शकत नाही. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या भल्यासाठी पहा, कारण आजचा हा व्हिडिओ तुमच्या शत्रूंना शांत करेल आणि त्यांच्यापासून तुम्हाला मुक्त करेल. त्याचबरोबर जर तुमच्या घरात नजर दोष असेल किंवा तुम्हाला नजर लागली असेल तर पहा, नजर दोषाला लोक खूप लहान समस्या समजतात, नजरच तर लागली आहे. पण तुम्हाला सांगते, जेव्हा एखाद्या व्यक्तीला नजर लागते तेव्हा त्याचे व्यवस्थित चाललेले आयुष्य उद्ध्वस्त होऊ लागते, पैशांची कमतरता भासू लागते, घरात धनाची बर्बादी सुरू होते आणि कामधंदा किंवा व्यवसाय देखील बिघडू लागतो. तुम्ही पाहिले असेल की एखादा व्यक्ती जो व्यवस्थित काम करत आहे, त्याला चांगली नोकरी लागलेली आहे, व्यवसाय चांगला चालतो आहे, अचानक त्याच्या आयुष्यात सगळं काही बिघडायला लागतं. व्यवसायामध्ये मंदी येते किंवा व्यवसाय पूर्णपणे खराब होतो. कधी कधी तर असेही होते की काही लोक वारंवार आजारी पडायला लागतात, औषधांचा काहीही परिणाम होत नाही, नाही का? असे बऱ्याच वेळा नजर दोषामुळे घडते. प्रत्येक वेळी असे होत नाही, पण अनेकदा नजर दोष हे याचे कारण असते. आता पहा, नजर दोष खूप लवकर दूर करते लाल मिरची. पूर्वीच्या काळात तुम्ही पाहिले असेल की आपल्या आजी आजोबाही लाल मिरचीचे उपाय करत असत आणि नजर लगेच उतरवत असत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये नजर दोष दूर कसा करायचा याचाही उपाय सांगणार आहोत. शत्रूंपासून कसे मुक्त व्हायचे त्याचा उपाय सांगणार आहोत. तसेच धन कसे वाढवायचे त्याचाही उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितला जाणार आहे. जे लोक आमच्या चॅनेलवर पहिल्यांदा आले आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सर्वात आधी बोलूया त्या उपायाबद्दल जो तुम्हाला शत्रूंपासून मुक्त करण्यासाठी आहे. पहा, जर शत्रूने तुमच्यावर काही केलं असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की माझं कामात लक्ष लागत नाही, मला नजर लागली आहे, अनेक वेळा असं होतं, तेव्हा तुम्ही काय करायचं? पाच सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. किती मिरच्या घ्यायच्या आहेत? पाच. आता काय करायचं? तुम्हाला नजर लागली असेल किंवा तुमच्या घरातील कुणालाही नजर लागली असेल तर त्या व्यक्तीच्या डोक्यावरून या सुक्या लाल मिरच्या सात वेळा फिरवायच्या आहेत. किती वेळा फिरवायच्या? सात वेळा. आता फिरवण्याचाही एक क्रम आहे. कसं फिरवायचं? सात वेळा सरळ क्रमाने आणि सात वेळा उलट्या क्रमाने फिरवायचं आहे. आधी सरळ क्रमाने फिरवाल, जसं घड्याळाची सुई सरळ चालते. एक, दोन, तीन अशा सात वेळा मोजून घ्या. त्यानंतर तुम्ही काय करायचं? घड्याळाची सुई उलट फिरवा, म्हणजे उलट दिशेने. त्याच पद्धतीने पायापासून डोक्यापर्यंत त्या व्यक्तीच्या शरीरावरून सात वेळा फिरवायचं आहे. मग हे मिरचीचे दाणे छपरावर नेऊन जाळून टाका. जर जळणाऱ्या मिरचीमधून धस असा आवाज आला तर समजून घ्या की नजर लागलेली नाही, आणि जर धस आवाज आला नाही तर नक्कीच नजर लागलेली आहे. यामुळे तुम्हाला कळेल की नजर आहे की नाही आणि तुमच्या शत्रूंनी काही केलं आहे की नाही. पहा, हा उपाय नजर दोष दूर करते आणि शत्रूंशीही मुक्ती देते. लाल मिरचीचा हा उपाय खूपच अचूक आणि यशस्वी उपाय आहे. हा उपाय खूपच उत्तम आहे. तुम्ही सर्वांनी हा उपाय नक्की करावा. आता पाहूया उपाय कधी करायचा. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी आणि कोणत्याही वेळी करू शकता. जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी किंवा रात्री केला तर तो खूपच उत्तम आहे, कारण असे उपाय संध्याकाळी अधिक प्रभावी ठरतात. चला आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया जो तुम्हाला शत्रूंवर विजय मिळवून देईल. म्हणजेच तुमचे शत्रू कितीही प्रयत्न करू द्यात, तुमचं काही बिघडवण्याचा विचार करू देत, कित्येक नजर लावण्याचा प्रयत्न करू देत, पण काहीही होणार नाही जर तुम्ही हा दुसरा उपाय केला. हा दुसरा उपाय विशेषतः त्या लोकांसाठी आहे ज्यांच्या जीवनात शत्रूंची संख्या वाढत चालली आहे. म्हणजे एकाच्या मागून एक कोणी ना कोणी तुमचा शत्रू बनत आहे आणि तुम्ही यामुळे खूपच त्रस्त आहात. तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा? हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरवी मिरची जी लाल होते ती घेऊ नका, फक्त सुकी मिरची घ्या ज्यामध्ये बी असतात. आता काय करायचं? जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे शत्रू वाढले आहेत किंवा घरातील कुणाच्या शत्रूंची संख्या वाढली आहे तर पाच सुक्या लाल मिरच्या डोक्यापासून पाच वेळा उलट्या दिशेने फिरवायच्या आहेत. मग काय करायचं? अशी जागा शोधायची आहे जिथे माती असेल, म्हणजे जिथे तुम्ही छोटंसं खड्डं खोदू शकता. घराच्या आसपास जिथे तुम्हाला कच्ची माती दिसेल तिथे एक छोटं खड्डं करा. आता त्या पाच लाल मिरच्यांना ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला माहीत आहे की हा व्यक्ती तुमचा शत्रू आहे आणि तुम्हाला त्रास देतो त्याच नाव घेऊन त्या खड्ड्यात टाकून द्या. मग त्या खड्ड्यावर माती घाला आणि सरळ घरात परत जा. त्यानंतर मागे वळून अजिबात पाहू नका. शनिवार किंवा रविवार या दोन्हीपैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता.
तुमचे शत्रू कितीही ताकदवान का असोत, कितीही पॉवरफुल का असोत, कितीही प्रयत्न का करत असोत की तुमचं काहीतरी वाईट घडावं, जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा तुमचे शत्रू तुमचं एक केसही वाकडं करू शकत नाहीत, कारण शत्रुमुक्तीचा हा खूपच अचूक आणि उत्तम उपाय आहे. तर आतापर्यंत आपण दोन उपायांबद्दल चर्चा केली आहे. आता पटकन चर्चा करूया की लाल मिरचीच्या मदतीने तुम्ही धनप्राप्ती कशी करू शकता. पहा, तुम्हाला सांगते की जर तुम्ही तुमच्या कुंडलीत सूर्य मजबूत केला तर समजून घ्या की धन प्रत्येक दिशेने तुमच्याकडे येऊ लागते. तर पहा, हा उपाय कसा करायचा. तुम्हाला बुधवारी एका तांब्याच्या कलशात पाणी भरायचं आहे. कळश कोणताही चालेल, जर तांब्याचा नसेल तर दुसऱ्या प्रकारचा कळश वापरू शकता. त्या कळशात लाल मिरचीचे चार पाच दाणे टाकायचे आहेत. कलशातील त्या पाण्यात टाका आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्या. जर तुम्ही रोज अर्घ्य देऊ शकत नसाल तरी बुधवारी नक्की हा उपाय करा. कलशात थोड्या मिरचीच्या बिया टाका आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्या. सूर्यदेवाला म्हणा, आमच्या जीवनातील दुःख आणि कष्ट दूर करा. पहा, जेव्हा तुम्ही बुधवारी कलशात पाणी घेऊन त्यात मिरचीच्या बिया टाकून सूर्यदेवाला अर्घ्य देता तेव्हा तुमच्या कुंडलीत सूर्य खूप मजबूत होतो. तुम्ही साधं पाणीही त्यांना अर्पण करू शकता, पण जर लाल मिरचीच्या बिया टाकल्या ज्या सूर्यदेवाशी संबंधित आहेत तर तुमच्या कुंडलीत सूर्य खूपच मजबूत होतो. सूर्य मजबूत झाल्याने तुमचं नशीब सूर्यप्रकाशासारखं चमकायला लागतं. हा उपाय बुधवारी करायचा आहे. तुम्हाला वाटलं तर रोजही करू शकता. धन सतत तुमच्याकडे येत राहील. चला आता चर्चा करूया की पाच लाल मिरच्या तुम्हाला घरात कुठे ठेवायच्या आहेत आणि कसा हा उपाय केल्याने तुम्ही तुमच्या जीवनात सगळं काही सहज प्राप्त करू शकता. पहा, अनेक वेळा असं होतं की एखाद्या खूप गरजेच्या कामासाठी तुम्हाला कुठेतरी जावं लागतं आणि तुम्हाला हवं असतं की ते काम एकदाच पूर्ण व्हावं. पण अनेक वेळा असं होतं की एखादं काम जे आपण यशस्वी करायचं ठरवलं असतं ते होतच नाही. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे. पाच सुक्या लाल मिरच्या घ्या. जेव्हा तुम्ही घराबाहेर एखाद्या गरजेच्या कामासाठी निघाल तेव्हा घराच्या मुख्य दरवाजाजवळ उंबरठ्यावर पाच लाल मिरची ठेवा. तुम्ही त्या लटकवू शकता. मग गरजेच्या कामासाठी बाहेर पडा. ज्या कामासाठी तुम्ही बाहेर जाल ते काम पूर्ण होईल, त्यात तुम्हाला यश मिळेल. तुमचं काम कधीही अडकणार नाही, बिघडणार नाही आणि त्यात काही अडथळा येणार नाही. शिवाय कोणताही नजर दोष तुमच्या कामावर परिणाम करणार नाही. तुम्ही एखाद्या गरजेच्या कामासाठी जात असाल, काही खरेदीसाठी जात असाल किंवा एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठी जात असाल तर त्यात तुम्हाला यश प्राप्त होईल. जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.